तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा काल तोंगत मध्ये आपल्याला विरोध केला आज शेकवळ मध्ये विद्यमान खासदार आणि प्रभादाना गाजर रस्त्यावर टाकून स्वागत केलेलं आहे नक्की कशाचा रोष व्यक्त होतोय माडामध्ये शेटफळमध्ये मुळात कुणी गाजरं टाकायला आलेली मुळात गाजरं टाकणारी माणसं कोणाची होती ही जरा आपण तपासून जर बघितलं तर आपल्याला सगळे चित्र स्पष्ट होईल आणि किती माणसं होती चार माणसं गाजर घेऊन उभं राहिले आणि कोणाची ती माणसं होती कोणाच्या सांगण्यावरून आली व्हिडिओ क्लिप करायसाठी आली ही सगळी भूमिका तुम्हाला स्पष्ट हां त्यामुळे त्याला लय महत्त्व देण्यात काय अर्थ नाही तुंगातला सुद्धा तीच भूमिका त्याच ग्रुपची माणसं होती काय मला आता माहित नाही तुम्ही चौकशी करावी लागेल मी पण चौकशीच करतोय ना, ना त्या मी काय आता ते तर्क वितर्क काय काढू शकत नाही जी ती तुमच्या समोर सांगेल